आपल्या शहरातील ताज्या बातम्यांसाठी आजच सबस्क्राईब करा KB news.
Adampur येथील संत बाळूमामा देवालयाची बदनामी करणाऱ्यांच्या विरोधात कायदेशीर कारवाई करण्याचा निर्णय सर्वानुमते घेतला. सर्जेराव भाट, मुरगुड प्रतिनिधी. महाराष्ट्र, कर्नाटक आणि गोवा राज्यातील लाखो भाविकांचे श्रद्धास्थान असलेल्या आदमापूर येथील संत बाळूमामा देवालयाची नाहक बदनामी करणाऱ्यांविरोधात फौजदारी गुन्हे दाखल करणार असल्याची कठोर भूमिका घेतली असल्याचे देवालय कार्याध्यक्ष लक्ष्मण बाबुराव होडगे आणि विश्वस्तांनी घेतला आहे. ते मंदिरात घेण्यात आलेल्या पत्रकार परिषदेत बोलत होते. महाराष्ट्र, कर्नाटक आणि गोवा राज्यातील लाखो भाविकांचे श्रद्धास्थान असणाऱ्या आदमापूर येथील संत बाळूमामा देवालयाच्या दर्शनासाठी दिवसेंदिवस भक्तांचा ओघ वाढत आहे. येणाऱ्या भक्तांना मंदिर प्रशासनाकडून मूलभूत सुविधा दिल्या जात आहेत. याचबरोबर त्यांना राहण्याची सोय देखील केली जात आहे. सुलभ दर्शन व्हावं यासाठी विशेष मोहीम राबवली जात असून वाहन पार्किंगसाठी मोफत स्वतंत्र यंत्रणा केली आहे. असं असताना काही विघ्न संतोषी लोकांच्याकडून संत बाळूमामा मंदिराची खोटी आणि चुकीची माहिती देऊन मंदिराची बदनामी केली जात आहे. पुढील काळात चुकीचे आरोप केले तर त्यांच्यावर फौजदारी गुन्हा दाखल करणार असल्याचं आजच्या बैठकीत सर्वानुमते ठरवण्यात आलं. तसेच नवरात्र उत्सवाच्या निमित्ताने 13 ते 16 सप्टेंबर अखेर मंदिराची व परिसराची स्वच्छता करण्याचं काम सुरू आहे. या काळात मंदिर दर्शनासाठी बंद केले आहे, याची भाविकांनी नोंद घ्यावी असं आवाहन ट्रस्टच्या वतीनं केलं आहे. या पत्रकार परिषदेला कार्याध्यक्ष लक्ष्मण होडगे, अध्यक्ष धैर्यशील भोसले, सरपंच विजयराव गुरव, दत्तात्रय पाटील, संदीप मगदुम, संभाजीराव पाटील, दिनकरराव कांबळे, दिलीप पाटील, पोलीस पाटील विनायक शिंदे, आप्पासाहेब पुजारी, भिकाजी शिनगारे उपस्थित होते.